akola शहरातील प्रभाग क्रमांक दोन मध्ये मूलभूत सुविधांचा फज्जा उडाला असून नाल्यांचं निकृष्ट बांधकाम समोर आलं आहे. त्यामुळे अकोल्यात काँग्रेसच्या नेतृत्वात नागरिकांनी आंदोलन करत महानगरपालिका कार्यालयावर धडक दिली. akola शहरातील प्रभाग क्रमांक दोन मध्ये नाल्यांचं निकृष्ट बांधकाम समोर आलं आहे. प्रभागात ठिकठिकाणी तुंबलेलं सांडपाणी, डासांच्या समस्येनं नागरिक हैराण आहे. यात प्रभाग क्रमांक दोन मधील लाडीस फाईल, शंकरनगर, सम्राट व्यायामशाळा, बापूनगर, मेहमूदनगर, बांबूवाडी, मच्छी मार्केट, अकोट रोड या परिसरात मूलभूत सुविधांचा प्रश्न गंभीर आहे. तर गरीब नागरिकांना आजपर्यंत पंतप्रधान आवास योजनेचा लाभ मिळालेला नाही. मालमत्ता कराच्या रकमेतही वाढ झाल्याचा आरोप मोर्चात सहभागी महिलांनी केला. तसंच दलित वस्ती निधीच्या वाटपात भेदभाव केला जात असल्याचाही आरोप करण्यात आला. नागरिकांनी स्थानिक राज्य भवन इथून मनपावर मोर्चा काढला. या मोर्चात काँग्रेसचे माजी आमदार बबनराव चौधरी, महानगराध्यक्ष डॉक्टर प्रशांत वानखेडे यांच्यासह अनेक गणमान्य नागरिक सहभागी झाले होते.
अरे बंद करो ये भ्रष्टाचार, अरे बंद करो ये भ्रष्टाचार. akola महानगरपालिकेचा, akola महानगरपालिकेचा. अरे जनता की है यही पुकार, अरे जनता की है यही पुकार.